Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli.
कोणाचे भले व्हावे म्हणून आपण त्याला स्वामी नामाची गळ घालावी का? कोणाला स्वामींचे नाव घेण्यासाठी बळजबरी करावी का? आता अलीकडे फेसबुकवरती, त्याच्यानंतर इंस्टाग्रामवरती सगळीकडे स्वामींचं नाव घ्या म्हणजे तुमची मनोकामना पूर्ण होतील, किंवा swami samarth असं लिहा, श्री स्वामी समर्थ असं कॉमेंट करा, एखादा स्वामींचा फोटो घालावा आणि त्याला बळजबरीने लाईक घ्यावे. आणि हे इथपर्यंत जावं की असं जर तुम्ही केलं नाही, तुम्ही हा फोटो लाईक केलात नाही किंवा हा फोटो तुम्ही शेअर केलात नाही किंवा स्वामींचं नाव घेण्याचा जो काही संदेश असतो तो तुम्ही शेअर केलात नाही का तुमचं चांगलं होणार नाही, का तुमचं काहीतरी वाईट होईल, का देवाचं तुमच्याकडे लक्ष राहणार नाही, तुमची कामं अडकून बसतील, अशी भीती दाखवून असे पोस्ट घालावे का? किंवा श्रींचे काही कार्यक्रम आखायचे आणि जे कोणी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वाटेला सुद्धा नाहीये त्यांना त्यांना येण्याची, त्यांची उपस्थिती घेण्याची त्यांना गळ घालावी. आणि या सगळ्या गोष्टीला आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रचार करतो असं म्हणावं. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रचार हा प्रत्यक्ष परब्रह्माचा प्रचार, प्रत्यक्ष सूर्याचा प्रचार करणं कितपत योग्य आहे, किंवा एखाद्या परब्रह्माच्या स्वरूपाचा प्रचार करणं हा योग्य आहे का? याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, आजचा जो आपला व्हिडिओ आहे हा खूप दिवसांनी येतोय आणि तो काय येतोय खूप दिवसांनी, एवढे दिवस मी तुमच्यासमोर का नाही आलो त्याच्यावरती मी एक शॉर्ट केलेला आहे, पण तरी सुद्धा मी इथे तुम्हाला सांगतो, काही कारणास्तव मला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं लागलं आणि ह्या आजारपणामुळे मला तुमच्यापासून काही दिवस वंचित राहावं लागलं, मला तुमच्यासमोर येता आलं नाही.
तुमच्या आणि माझ्यामध्ये काही दिवसांचा दुरावा निर्माण झाला. खरं तर मला चैन पडत नव्हतं, पण कुठेच काही करता येत नसल्यामुळे मी येऊच शकलो नाही. आणि या काळामध्ये तुमच्या ज्या काही शुभेच्छा होत्या त्या सगळ्या मला कामाला आल्या. आता मी व्यवस्थित दोन पायावरती अगदी खणखणीत उभा आहे. महाराजांची कृपा आहे, तुमचं प्रेम आहे. ज्यांनी ज्यांनी माझी चौकशी केली, ज्यांनी ज्यांनी विचारपूस केली, ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या, या सर्वांना सर्वप्रथम मी अगदी मनसोक्त श्री स्वामी समर्थ म्हणतो. फक्त म्हणून आजचा आपला विषय असा आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांसारख्या परब्रह्माचा, परमेश्वराचा मुळात प्रचार करावा का? मग इथे प्रश्न असा निर्माण होतो की पिळगांवकर तुम्ही तरी काय करतायत? तर या विषयाला हात घालण्या अगोदर एक गोष्ट मी स्पष्ट करतो. आपला श्री स्वामीराज माऊली हा चॅनल हा स्वामी भक्तांसाठी आहे, स्वामी भक्तांचा आहे आणि स्वामी भक्तांकरिता आहे. आणि हा जो चालवला जातो हा सुद्धा स्वामी भक्तांकडून चालवला जातो. मी तुम्हाला एकटा जरी दिसलो असतो तरी माझ्या पाठी अख्खी टीम आहे, तुमच्या पुढ्यात येऊन बोलणारा मी आहे. पण हे आम्ही सर्व स्वामी भक्त आहोत, तुम्ही स्वामी भक्त आहात, त्याच्यामुळे बोलणारे सुद्धा स्वामी भक्त, ऐकणारे सुद्धा स्वामी भक्त. हा आपला स्वामी भक्त परिवाराचा चॅनल आहे. मी इतर कोणासाठी हा व्हिडिओ करत नाहीये. माझी अशी अपेक्षा सुद्धा नाहीये की जे स्वामी महाराजांना भजत नाहीयेत किंवा स्वामी महाराजांच्या वाटेला कधी गेलेले नाहीयेत त्यांनी सुद्धा हा माझा व्हिडिओ पाहावा असा माझा आग्रह कधीच नाहीये, त्यांना विनंती सुद्धा नाहीये. महाराजांच्या बद्दल ज्यांना ओढ आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या वरती ज्यांचं प्रेम आहे, ही सर्व मंडळी स्वामी महाराजांच्या विषयाचा व्हिडिओ नक्कीच बघणार याची मला खात्री आहे. पण आता अलीकडे जे काय चाललेलं आहे ते खरोखर विचित्र चाललेलं आहे. आपण युट्यूबला यावं, जास्ती करून फेसबुकला आणि इंस्टाग्रामला हे चाललेलं आहे. कुठचा तरी एक वॉलपेपर करतात आणि त्याच्यामध्ये सांगतात की श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक कॉमेंट करा, आजचा दिवस तुमचा चांगला जाईल, तुमची अडलेली कामं आहेत त्याचं तुम्हाला सुखद बातमी मिळेल, ती झालेली असेल असं. आणि हे सर्व कोणासाठी? अहो, स्वामी समर्थांचा फोटो बघितला होती किंवा स्वामी महाराजांचं फक्त एखादं नाम बघितलं आपण कधी कधी रस्त्यावर चालत असतो, आपली गाडी चालवत असतो, आपल्या पुढून जर एखादी गाडी जाते ज्याच्यावरती स्वामी समर्थ नाव लिहिलेलं आहे, साहजिकच आपल्या तोंडात महाराजांचं नाव येतं. बस झालं ना तेवढं. कशाला कोणी स्वामी समर्थ हे नामाचं आहे ते आपल्याला कॉमेंट द्यावं, आणि हे कॉमेंट देण्याने तुमची अडलेली कामं होतील हे सांगण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? त्यांची नेमकी कामं कुठची अडलेली आहेत, त्यांची तेवढी परब्रह्मावरती परमेश्वरावरती श्रद्धा आणि भक्ती आहे की नाही? परत ज्यांची भक्ती नाहीये, ज्यांची श्रद्धा नाहीये, ज्यांना आपण म्हणूया ते नास्तिक आहेत, त्यांच्याकडे परब्रह्माचं परमेश्वराचं लक्ष नसतं.
आज रोज सकाळी जो सूर्य उगवतो त्या सूर्याचा प्रकाश काय एखाद्या ठराविक लोकांना मिळतो? जे सूर्य नमस्कार घालतात किंवा जे सूर्यांना अर्धा देतात त्यांच्यापुरता तो प्रकाश असतो का? श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे परमेश्वराचा एक आविष्कार आहे आताच्या आपल्या कलियुगातला. किंवा एखादा माणूस आस्तिक असण्याची सुद्धा गरज नाहीये, तो नास्तिक असो का आस्तिक असो, तुम्ही जर महाराजांना भजत असाल तर तुमच्या मनामध्ये एवढी खात्री असायला पाहिजे की माझे महाराज हे सर्वत्र पाहत आहेत, सगळीकडे पाहत आहेत, त्यांनीच निर्माण केलेली ही सृष्टी आहे. त्यांच्या प्रत्येक फुलाकडे त्यांचं लक्ष आहे, प्रत्येक पानाकडे त्यांचं लक्ष आहे. मग त्या एखाद्या व्यक्तीने स्वतःला अगदी नास्तिक म्हणून घ्यावं, परमेश्वराला त्याच्याशी काही फरक पडत नाहीये, अजिबात फरक पडत नाहीये, कारण त्याला सुद्धा जन्माला त्यानेच घातलेलं आहे. त्यामुळे तो परब्रह्म, तो परमेश्वर, आपल्या भाषेत म्हणायचं स्वामी भक्तांच्या भाषेमध्ये तर आपली स्वामीराज माऊली, या माऊलीचं सगळीकडे लक्ष असतं. तो माणूस कसाही वागला, कसाही झाला तरी त्याचं भलंच महाराज बघत असतात. वेळ प्रसंगी त्याला शासन करत असतात, वेळ प्रसंगी त्याला सांभाळत असतात. त्याचं नास्तिक किंवा आस्तिक असण्याने काहीच फरक पडत नाही. त्यामुळे आपण आपलं काम करावं. आपलं दैवत हे आपलं वैयक्तिक असावं, अगदी वैयक्तिक. आपलं दैवत आपण दुसऱ्यांवरती लादण्याची गरज काय? अलीकडे मला एक मेल आला होता, कारण तो दाखवायला गेला तर त्याचं नाव पण कळतं मला, कोणाचंही नाव इथे उघड करायचं नाहीये. त्या मेलमध्ये असंच काहीच होतं की तुम्ही रोज 101 नाव घ्या स्वामींचं आणि त्याची अशी चेन फॉर्म करा, साखळी. काही वर्षांपूर्वी ते मार्केटिंगच्या बाबतीत चालायचं, आता स्वामी महाराजांच्या नामाचं सुद्धा मार्केटिंग चालू झालेलं आहे. आणि हे पाहता खरोखर वाईट वाटतं, क्लेश होतात. आपल्याला कळतच नाही मुळामध्ये की महाराजांचा आपण प्रचार करण्या इतपत आपण योग्य. मुळात कोणी या पृथ्वी तलावरती असा कोण आहे का प्रत्यक्ष परब्रह्माचा प्रचार करू इच्छितो, का प्रत्यक्ष परब्रह्माचा प्रचार करतोय तो? काय गरज आहे? अहो तुम्ही हात पसरा, हात पसरून महाराजांकडून जेवढं मिळतंय तेवढं तुम्ही घ्या, कारण आपण सामान्य आहोत. आपल्याला महाराजांनी ज्या पद्धतीने जन्माला घातलेलं आहे, आपण प्रपंचिक म्हणून आपल्या जन्माला घातलेलं आहे. आणि प्रपंचामध्ये देवाकडे मागण्याच्या खेरीज काहीच नसतं. देवाकडे प्रेम करणं फार लांब झालेलं आहे. जमलं तर तेही करा, पण एखाद्या माणसाला किंवा एखाद्या समुदायाला जाऊन हे सांगू नका की आमच्या महाराजांच्या मठामध्ये या, आमच्या महाराजांकडे या. आणि त्याच्यानंतर काही लोकांचं असं सुद्धा असतं घाबरवणं, जसं मी आता तुम्हाला बोललो की तुम्ही आलात नाही तर तुमची अडलेली कामं सुद्धा होणार नाहीत. असंच काहीसं झालं त्याला उदाहरणं देतात, खोटी उदाहरणं असतात ती. का तर अलीकडे आम्ही एकाला सांगितलं, तो बिचारा गेला नाही आणि त्याचा चांगला झाला नाही, त्याचा अमुक झाला तमुक झाला, बायको मेली, मुलं आजारी पडली.
हे नसते उपद्व्याप तुम्हाला करायला सांगितलंय कोणी? माझा एक फार महत्वाचा आणि मोठा प्रश्न आहे या लोकांना. तुम्हाला महाराजांसारखं दैवत लाभलेलं आहे. मध्यंतरी मी एक आम्ही कपाळ करंटे म्हणून एक मी व्हिडिओ केलेला अशाच विषयावरती, त्यावेळेला मी असंच भाष्य केलेलं की एखादी गोष्टीची आपल्याला करायला गरजच नसते, ती तुम्ही करण्याची तुम्ही तुमच्यामध्ये धाडस कुठून येतं? महाराजांसारखं आराध्य दैवत तुम्हाला लाभलेलं आहे, तुम्ही त्यांना भजता, त्यांच्यावरती तुमची श्रद्धा आहे, तुमचं त्यांच्यावर प्रेम सुद्धा जडलं असेल, त्यांचं तर तुमच्यावरती प्रेम आहेच आहे, त्यासाठी तुमचं त्यांच्यावरती प्रेम जडण्याची गरज सुद्धा नाही, तुम्ही त्यांना भजण्याची सुद्धा गरज नाहीये, कारण तुम्ही त्यांचे आहात. मग असताना नसते उपद्व्याप कशाला? मध्यंतरी एका पोराचा मला फोन आला, आम्ही म्हणे नामस्मरणाचा कार्यक्रम ठेवलाय आणि नामस्मरण झाल्याच्या नंतर आम्ही झोळी घेऊन फिरतो. मी विचारलं त्याला, म्हणलं नेमकी झोळी घेऊन कुठे फिरतो? नाही पण सबंध गावभर फिरतो. म्हटलं सबंध गाव तुमचं स्वामी भक्त आहे का? सगळे तुमच्याकडे स्वामी भक्त आहेत का? नाही म्हणे आमच्या ह्या झोळी घेऊन फिरण्याने की मी आज किंवा आम्ही नामस्मरणाचा कार्यक्रम ठेवल्याने स्वामी महाराजांचा प्रचार होतो आणि आम्हाला तेच करायचंय. म्हटलं तुम्हाला स्वामी महाराजांचा प्रचार जर करायचा असेल मग तुम्ही महाराजांकडे स्वतःसाठी हात कधी पसरता? ते म्हणे ते गरज नाही, ते महाराज आम्हाला देतात. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट मला दिसली का खरोखर त्यांचा जर विश्वास असेल की महाराज त्यांना न मागता देतात तर ते खरोखरच कौतुकास्पद आहे. महाराजांकडे न मागता आपल्याला सर्व काही मिळतं ही समज येणंच म्हणजे भक्ती. पण अशा वेळेला तुम्हाला मिळतंय, तुमच्या अवतीभोवती सगळे स्वामी भक्त आहेत, महाराजांचं नामस्मरण आपण करतोय एवढं जरी सर्वत्र सांगितलं, ज्यांना येण्याची इच्छा आहे ते येतील. आणि बस प्रत्येकाच्या घराच्या तिथे नेऊन ती झोळी पसरणं, आपण कुठेतरी भीतीपोटी त्यांच्याकडून भिक्षा घेणं आणि त्यांनी भिक्षा घातली म्हणजे आपण हे समजणं की त्यांना आपण स्वामी भक्त केलेलं आहे, आपण महाराजांचा प्रचार केलेला आहे, हे तुम्हा सर्वांना कितपत योग्य वाटतं? भक्त म्हणून मी फक्त विषय छेडतोय, त्याच्यात माझी मतं तुम्हाला दिसत असतील, माझा कल कुठे येतो, पण मला तुमच्या गळी हे माझं म्हणणं उतरवायचं नाहीये. मला याच्यावरती तुमचं विचारमंथन पाहिजे. तुम्ही विचारमंथन करा, त्याच्यावरती मला तुम्ही कॉमेंट करून सांगा की हे जे काय चाललंय ते बरोबर आहे का चुकीचं आहे. आणि चुकीचं जरी तुम्हाला वाटलं तरी कोणाला सांगायला जाऊ नका. ज्याच्या प्रारब्धात, ज्याच्या नशिबामध्ये त्याचं ते कर्म थांबायचं असेल तर हा माझा व्हिडिओ म्हणा किंवा त्यांच्या मनात तसे विचार येतील. आपण एखाद्याला जाऊन सांगणं सुद्धा आज तुम्हाला सांगतो ना, थोडं विचित्र झालेलं आहे. आपण एखाद्याला सांगावं तर तेच आपल्याला उलट सांगतात, अहो मी महाराजांचा प्रचार करतो तिथे कशाला तुम्ही अडथळा आणतात, ते महाराजांना तरी आवडेल का?
कारण मला असे प्रश्न विचारले गेलेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये अक्कलकोटला कितीतरी लोकांना आम्ही फुकट घेऊन जातो. एक कुठला तरी एखादा डोनर गाठावा, त्याच्याकडून 40-50 हजार रुपये याचे घ्यावे, तो खरा स्वामी भक्त असतो. त्याला असं वाटतं महाराजांनी एवढं काय आपल्याला दिलेलं आहे आणि आपल्यामुळे कोणाला जर अक्कलकोटची वारी होत असेल तर उत्तमच आहे. किंवा एखादा माणूस घाबरून सुद्धा देतो, तो महाराजांना भजत असतो, पण महाराजांबद्दल त्याच्या मनात भीती असते. तर समोर कोण मागायला आलेले आहेत त्यांना आपण नाही कसं म्हणायचं, आणि तो देतो. आणि ह्या पैशातून काही लोक अक्कलकोटची अगदी विनामूल्य वारी करतात. तुम्हाला तरी असं वाटतं का त्यातले सर्व जणांची अशी आशा आकांक्षा असते अक्कलकोटला जाण्याची, किंवा अक्कलकोटला जाण्याची ओढ असते, किंवा ते निस्सीम स्वामी भक्त असतात? कशावरून त्याच्यातली काही मंडळी फक्त पिकनिकला येत नाहीयेत आपल्या बरोबर? फुकट आहे, खाणं पिणं फुकट आहे, प्रवास फुकट आहे, मग चला जाऊया, फिरणं होऊन जाईल. या वृत्तीचे माणसं तिथे असू शकत नाहीत का? मग हा प्रचार तुम्ही म्हणणार याला, हे नेमकं तुम्ही करतायत काय? की खरोखर तुमची सेवा आहे का सेवेच्या नावाखाली तुम्ही भलतीकडेच फरकटत चाललेले आहात? अहो, वडिलोपार्जित स्वामींचा संबंध घरामध्ये असताना, स्वामींची सेवा घरात असताना, स्वामींची भक्ती घरात असताना, त्याच घरातला एखादा माणूस स्वामींना भजतच नाही, म्हणजे देवच भजत नाही. स्वतःला नास्तिक म्हणण्यात त्याला खूप मोठेपणा वाटत असतो. मी नास्तिक, त्याला असं वाटत असतं की माझे विचार किती उच्च कोटीचे आहेत, मी सगळ्याच्या पलीकडचा विचार करतो. पण ह्याच्यात नेमकं तो काय करत असतो? अशा माणसाचे विचार बदलण्यासाठी हेच प्रचारक हात धुवून त्याच्या मागे लागतात. अशी काही उदाहरणं मी बघितलेली आहेत म्हणून म्हणतोय. मग त्यातून नेमकं होतं काय? जेव्हा एखादा माणूस समजवत असतो तेव्हा त्या माणसाला असं वाटतं की काहीतरी खोटं हे आपल्या गळी पाडण्याचा प्रयत्न करतायत. कारण त्याचं ठाम मत असतं की महाराज किंवा देव किंवा परब्रह्म असा कोणीच नाहीये आणि तुम्ही तुमचा वेळ वाया घालवत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही मात्र काय म्हणत असाल की स्वामी महाराजांचा आम्ही कार्य करतोय, स्वामींचा आम्ही प्रचार करतोय. हा खरोखर प्रचार होतोय का? किंवा प्रचार करणं हे तरी योग्य आहे का? भक्त म्हणजे सर्व स्वामी महाराजांचे भक्त एकत्र आलेले असतात, सर्व सर्वांची भावंड असतात. रक्ताच्या पलीकडचं ते एक नातं असतं प्रत्येकाचं, प्रत्येक स्वामी भक्ताचं प्रत्येक एकमेकाशी, एका स्वामी भक्ताचं दुसऱ्या स्वामी भक्ताशी नातं जे असतं ते रक्ताच्या नाताच्या पलीकडचं असतं. सर्वांचा बाप एक असतो.
त्यातल्या कोणालाच त्या बापाची भीती नसते. असतं ते प्रेम असतं, आदर असतो. आणि आदरयुक्त आपल्याकडून जर चुकी घडली तर आपली खैर नाही, ही भीती मात्र असते आणि ती असावी. तेव्हा एक गोष्टीची जाणीव होते की आपलं स्वामी महाराजांवरती प्रेम आहे, भक्ती तर आहेच आहे, श्रद्धा आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन जर विचार केलात तर महाराजांचं सुद्धा आपल्यावरती प्रेम आहे. महाराजांना कधीही हाक मारावी, महाराज आपल्या बरोबर असतात. आपण कुठच्याही संकटामध्ये आपण एकटे नसतो, महाराज आपल्या बरोबर आहेत ही आपल्याला जाणीव असते. सदोदित आपल्या मुखामध्ये स्वामींचं नाव असतं. आपण कधी कोणाला सांगायला जात नाही की महाराजांना भजा किंवा महाराजांचं नाम घ्या. आणि महाराजांचं नाव नाही घेतलं तर तो विचार सुद्धा आपल्या मनात येत नाही. भक्तगण, आजचा हा विषय अगदी साधा आणि सोपा आहे, कोणाला न समजण्यासारखा काहीच नाहीये. माझ्या बोलण्याचा कोणी अनर्थ सुद्धा घेऊ नये. फक्त एकच विनंती आहे जे मला वाटते, आपण कोणीच महाराजांचा प्रचार करण्याचे आपण योग्य नाही आहोत. महाराजांना सुद्धा त्या प्रचाराची गरज नाहीये. महाराज हे प्रत्यक्ष परब्रह्म आहेत, प्रत्यक्ष परमेश्वर आहे, तो मूल ब्रह्म आहे तो. अगदी काही वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं तसं प्रत्यक्ष सूर्य आहेत. त्यांना काही फरक पडत नाही तुम्ही त्यांना भजा किंवा नका भजू, त्यांना काही फरक पडत नाही तुम्ही नास्तिक आहेत का आस्तिक आहेत त्याचा. हा, पण एखादी चुकीची गोष्ट जसा प्रचार करता तसं जेव्हा तुम्ही करता तेव्हा मात्र महाराजांना फरक पडत असेल, तेव्हा मात्र त्या परब्रह्माला, त्या परमेश्वराला फरक पडत असेल. तो बहुतेक असंच सुद्धा मनामध्ये म्हणत असेल, अरे माझ्याकडे हात पसरायचं, माझ्या जवळ येण्याचं, माझ्यावरती प्रेम करायचं सोडून हा कशाला उपड्या घड्यांवरती पाणी ओतत बसलाय, हा आपल्या आयुष्यातली वेळ वाया घालवतोय. याचा महाराजांना निश्चितच वाईट वाटत असेल. भक्तगणो, नेमकं आपण करायचं काय? महाराजांना भजायचं, महाराजांवरती श्रद्धा असेल, महाराजांवरती आपलं प्रेम असेल तर आपण काय करायचं हा प्रश्न आपला आहे. आपल्याला कोणाच्याही काही गळी उतरवायचं नाहीये. मी फक्त हा एक प्रश्न छेडलेला आहे, त्याचं उत्तर तुम्हीच शोधायचे, तुम्हीच ते स्वतःला लागू करून घ्यायचे, पण इतरांना सांगायचं नाहीये. इतरांना हे कुठच्याही बाबतीमध्ये बाबा तू करतोयस हे चुकीचं करतोयस हे सांगण्याची सुद्धा आपली पात्रता नाही ना महाराजांनी आपल्याला त्या कामासाठी नेमलंय, हे लक्षात घ्या. या एवढ्याच नोटवरती आज मी तुमचा निरोप घेतो आणि प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्याकडे एक अशी सुद्धा प्रार्थना करतो की आता ज्या पद्धतीने आपला जो काय 15-20 दिवसाचा आपला जो विरह होता, तुम्हाला मला भेटण्याची इच्छा होती, मला सुद्धा तुमच्याकडून भरपूर कॉमेंट्स आले, व्हिडिओ का नाही येत आहेत, व्हिडिओ का येत नाही आहेत. पण खरोखर मी व्हिडिओ ऍक्च्युअल करू शकत नव्हतो.
आता महाराजांनी मला पुन्हा दोन पायावरती आधी ठणठणीत उभं केलेलं आहे, त्यामुळे आता पुन्हा अशा पद्धतीचा दुरावा कधीच न हो ही स्वामीचरणी प्रार्थना करतो. आणि गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराजांनी जे काय पसायदान मागितलेलं आहे ते सुद्धा तुमच्या बरोबरीने स्वामी महाराजांकडे मागतो आणि सर्वांना मनसोक्तपणे म्हणतो, श्री swami samarth.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.